त्यांच्या तुलनेत
मी खूप कंपनीचे रासायनिक वगैरे वापरत होतो. मी रासायनिक फक्त आता 30 ते 25% खत वापरतो या खतासोबत. तर कोणीच म्हणणार नाही ही बाग 2 वर्षाची असेल म्हणून.
या फर्टिलायझरचा
कारण बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरले पाहिजे, खूप उत्तम रिझल्ट आहे. रिझल्टच्या बाबतीत काय टेन्शन घ्यायचं काम नाही. सुरुवातीला कांद्यासाठी वापरले होते हे खत,
तर कांद्यासाठी किती एकरासाठी घेतलेलं होतं?
मी 5 एकरासाठी घेतले होते, पहिलंच वर्ष होतं.
तर तो पहिला वर्ष होता. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी
दुसऱ्या वर्षी मी कांद्यासाठी पण घेतलं आणि पेरू बागेसाठी पण घेतलं. पेरूसाठी खूप चांगला रिझल्ट आला, कांद्यापेक्षा पण मला पेरूसाठी चांगला रिझल्ट आला. हे आता कोणीच म्हणणार नाही ही बाग 2 वर्षाची असेल म्हणून.
भाग हा
कोणी पण म्हणणार 3-3.5 वर्षाची बाग असेल, पण ही ऍक्च्युली 2 वर्षाच्या थोडी महिना 2 महिने इकडे तिकडे.
जर बघितला तर माणसाचा हात पुरणार नाही एवढा हे झालेलं आहे. आणि ही जी फुल फळ जी सेटिंग चालू आहे खूप चांगल्या क्वालिटीची आहे. बघू शकताय खाली ही जी सेटिंग झालेली आहे आणि हार्वेस्टिंगसाठी बघू शकताय तुम्ही आता माल तयार झालेला आहे.
हार्वेस्टिंग पण चालू आहे, वर सेटिंग पण चालू आहे,
हा बघा, हा माल तयार झालेला आहे आणि खूप जम्बो साईज माल झालेला आहे. तुम्हाला दाखवू शकतो मी एक मिनिट.
हार्वेस्टिंग झालेली आहे बघा, पहिलं माल काढलेला आहे बराच.
तर बघू शकताय ही जी फळाची जी क्वालिटी ही आज तुम्ही बघू शकताय एकदम जबरदस्त साईज झालेली आहे. तर तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना या फर्टिलायझरच्या
शेतकऱ्यांनी बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरले पाहिजे, खूप उत्तम रिझल्ट आहे. रिझल्टच्या बाबतीत काय टेन्शन घ्यायचं काम नाही आणि रेट पण खूप कमी आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे कंपन्या तुलनेत खूप खूप नाही, रिझल्ट पण चांगले आहेत आणि रेटमध्ये पण बरीच तफावत.
आणि इतर कंपन्यांच्या तुलनेत तुम्हाला काय फायदा झाला
मी खूप कंपनीचे रासायनिक वगैरे वापरत होतो.
त्यांच्या तुलनेत?
मी रासायनिक फक्त आता 30 ते 25% खत वापरतो या खतासोबत.
तर
सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस आलते ना 14 ते 15 महिने झाड होते आपले.
आता किती टन निघालेला आहे?
माझा आता 13 ते 14 टन माल गेलेला आहे, अजून 2 ते 2.5 टन माल शिल्लक आहे, म्हणजे 16 टनाच्या आसपास माल माझा निघेल.
तर म्हणजे
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, फळबागेसाठी तर खूप उत्कृष्ट रिझल्ट आहे. जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी खूप बेस्ट रिझल्ट आहे.
तर Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरल्यानंतर तुम्हाला दुय्यम अन्नद्रव्ये, सूक्ष्म अन्नद्रव्ये, बायोलॉजिकल हे परिपूर्ण मिळणार. कारण की प्रथम अन्नद्रव्ये जे NPK असतं रासायनिक, हे तुमचा वापर कमी होणार आहे. आणि हे जर रासायनिकचा वापर कमी करायचा असेल तर तुम्हाला पुरवठा म्हणून बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरणं गरजेचं आहे. धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद, धन्यवाद.